उपवास असल्यानंतर कुणाला साबुदाणा वडा हा आवडत नाही? तर नक्कीच ही रेसिपी तुमच्यासाठी आहे, कारण हा आहे Instant साबुदाणा वडा. कुठल्याही प्रकारचा साबुदाणा भिजत न घालता आपण Instant साबुदाणा वडा हा बनवणार आहोत. ते कसं बनवणार आहोत याची संपूर्ण रेसिपी ही आपल्या यूट्यूब चॅनलला सकाळीच 10 वाजता आज अपलोड होणार आहेत. तर तुम्ही नक्कीच बघू शकतात की Instant साबुदाणा वडा हा कसा बनवायचा आहे. बघू शकता किती सुंदर असं टेक्चर साबुदाणा वड्याला येतं, जे की वरतून क्रिस्पी आणि आतनं मस्त मऊसूद असं असतं आणि त्याच्यावर आंबट गोड गूळ चिंचाची चटणी, म्हणजे एकदम छान कॉम्बिनेशन. माझ्या मुलीला साबुदाणा वडा हा खूप आवडतो, हे तिचं रिॲक्शन आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा की Instant साबुदाणा वड्याची रेसिपी कशी होते, टेस्टला कशी लागते, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडलंच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व माहिती ही आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच अपलोड होत आहे, नक्की व्हिडिओ बघा. Thank you.